समजा माझ्याकडे पार्किंगची जागा 20 असेल आणि 50 गाड्या असतील, तर त्यांचं नियोजन कसं केलं पाहिजे?
आता वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या सोसायट्या नियोजन करतात. त्यातला एक भाग म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे दरवर्षी समजा 20 आहेत, कार पार्किंग 20 आहेत आणि 50 जण आहेत, एवढं नाही असतं फरक. नॉर्मली 5-10 अलीकडे पलीकडे असतं. म्हणजे 20 पार्किंग आहे आणि 30 माणसं आहेत, 10 जण शिल्लक राहतात. मग त्यांना पे अँड पार्कमध्ये त्यांनी पार्क करावं. सोसायटीमध्ये 20 जण, मग कोण 20 जण? तर दरवर्षी लॉटरी सिस्टीमनी 1 ते 20 पार्किंग निघतील. तुमचं पार्किंग निघालं तर तुम्ही आतमध्ये जे पैसे ते तुम्ही भरायचे, उर्वरित लोकांना पे अँड पार्कमध्ये करायचे. हा एक त्यातला एक पर्याय असतो. दुसरा एक पर्याय असतो तो सोसायटी जो ऑफिशियली सगळ्या वार्षिक सर्वसाधारण सभेने एक्सेप्ट केलं तर पार्किंग करता सोसायटीला एक चार्ज भरून ते विहित वेळेकरता, ते कायमस्वरूपी नाही, विहित वेळेकरता 10 वर्षाकरता हे 10 जणांना आम्ही दिलेलं असं करू शकतात, पण they have to पे. किंवा त्याला म्हणतात ना की आता 20 जणांपैकी समजा 10च पार्किंग आहेत, तर या वर्षी या 10-5 जणांना पार्किंग, पुढच्या वर्षी ते नाही, पुढच्या नंबरच्या लोकांना पार्किंग.